नमस्कार. आज दिनांक पाच सप्टेंबर, शिक्षक दिन. शिक्षकांच्या आदरासाठी आजचा हा दिवस आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा करत असतो. हाडाच्या शिक्षकांविषयी आपण ऐकलंच असेल, पण त्याचसोबत आपल्या मालेगावच्या मातृभूमीतील जे सध्या संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या शिक्षणाची जबाबदारी शिक्षण मंत्री म्हणून सांभाळतायत, एक कार्यक्षम शिक्षण मंत्री माननीय नामदार दादासाहेब भुसे, आज अ, यांच्यासोबत दोन मिनिटं भेटण्याचा योग आलाय. आणि या दरम्यान सर्वप्रथम तर अ, साहेब, आपल्याला शिक्षण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपण इतक्या व्यस्त कार्यक्रमात वेळ दिला त्याकरता मनापासून आभारी आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला हे विचारायला साहेब की आपण ज्या वेळा बालपणीच्या जीवनात म्हणजे शिक्षण शैक्षणिक जीवनात स्वतः होते, तर त्यावेळेला आपणही शिक्षक दिन साजरा केला असेल, त्यावेळेला आपले आदर्श शिक्षक कोण होते किंवा आवडते शिक्षक कोण होते आपले?
सर्वप्रथम तर मी जागतिक शिक्षक दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. राष्ट्रप्रथम ही संकल्पना घेऊन जेव्हा आपण काम करतो आहोत, मला विश्वास आहे की महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनी अतिशय कष्टपूर्वक विद्यार्थ्यांना पवित्र ज्ञानदानाचं कार्य त्या ठिकाणी संपन्न करतील आणि येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला अपेक्षित असलेलं कार्य आपल्या विभागाच्या माध्यमातून संपन्न होईल. जिथपर्यंत व्यक्तिगत पातळीवरचा माझा विषय आहे, तर मला वाटतं की पहिली ते चौथी मालेगाव नगरपालिकेच्या शाळेमध्ये शाळा क्रमांक नऊ आणि शाळा क्रमांक अकरा यामध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे. त्याच्यातले आजही आमचे चव्हाण गुरुजी
हा, चव्हाण गुरुजी.
आजही आहेत आणि मध्ये मध्ये मी आता हा विभाग मिळाला म्हणून नाही, परंतु आमच्या घराच्या रस्त्यावरच त्यांचं पण घर आहे आणि म्हणून मध्ये मध्ये जाऊन त्यांचे आशीर्वाद त्या ठिकाणी घेत असतो.
अच्छा, ओके.
मला वाटतं की माणूस त्याच्या जीवनामध्ये मार्गक्रमण करीत असताना जे जे काही जसं आई वडील जन्मदाते आहेत त्याच पद्धतीने लहानपणापासून तुम्हाला शिक्षण देणारे आमचे गुरुजी हे सुद्धा तेवढ्याच तोलामोलाचे, किंबहुना मला वाटतं की एक पाऊल पुढे त्यांचं योगदान आपल्या जीवनामध्ये त्या ठिकाणी असतं आणि त्यांच्याच आशीर्वादामुळे आपण प्रत्येकजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी होताना आपण पाहतो आहोत. अगदी सामान्यातल्या सामान्य माणसाच्या पासून तर अगदी देश आणि जगाच्या पाठीवर नेतृत्व करणारे वेगवेगळ्या क्षेत्रातले नागरिक घडवण्याचं काम शिक्षक बांधव त्या ठिकाणी करत असतात.
साहेब धन्यवाद. म्हणजे यात आपल्याला एक गोष्ट तर लक्षात येते की विद्यार्थी आणि शिक्षक जे एक पवित्र नातं आहे, जे आपण आई वडिलांच्या नंतर मानतो की जे जगात आपल्याला सगळ्यात महत्वाचं मानतात, पण सध्याच्या घडीला जर आपण बघितलं तर शिक्षक आणि विद्यार्थी यांचं जे नातं आहे तर त्याबद्दल तुम्हाला काय भाष्य करायचं आहे? म्हणजे शिक्षक विद्यार्थी अगोदर आणि आता सध्या दोन हजार पंचवीस.
नाही, आता ही पण वस्तुस्थिती आहे की काळाच्या ओघामध्ये या प्रवासामध्ये काही बदल प्रत्येक क्षेत्रामध्ये होताना आपण पाहतो आहोत. पूर्वीच्या काळामध्ये शिक्षकांचा एक धाक असायचा, त्यांच्याविषयी एक आदर असायचा.
बरोबर
मला वाटतं की आत्ताच्या घडीला त्याच्यामध्ये काही बदल होताना आपण पाहतो आहोत.
पाहतो
पूर्वी आता माझे आई वडील, माझे मोठे बंधू आमच्या गुरुजींना सांगायचे की आपले जरी संबंध असतील परंतु ते बाजूला ठेवायचे, विद्यार्थी म्हणून तुम्ही वेळ प्रसंगी कठोर भूमिका घ्या, परंतु चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे.
बरोबर.
मला वाटतं की आता काळाच्या ओघानुसार काही बदल त्या ठिकाणी झालेले आहेत. अर्थात कोणत्याही गोष्टीला आपण पॉझिटिव्ह घेऊ आणि त्यातल्या त्यात या स्पर्धेच्या युगामध्ये आपले विद्यार्थी टिकले पाहिजे यासाठी जे जे काही करावं लागेल शासन पातळीवर ते केलं जाईल.
नक्कीच. साहेब, आपल्या कार्यकाळात शिक्षण विभाग एक नवीन काट टाकताना आम्हाला दिसतंय, कारण ही चर्चा सर्व शिक्षकांमध्ये आहे. म्हणजे शिक्षण क्षेत्रातले अधिकारी असतील, शिक्षक स्वतः असतील, विद्यार्थी असतील आणि त्यातल्या त्यात पालक खुश आहेत आपल्या कार्यशैलीवर. तर यात आपण शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांची जी कार्यक्षमता आहे ती वाढवण्यासाठी कोणत्या प्रकारे योजना आणत आहात?
आपण जर बघितलं असेल तर आपल्या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं शिक्षणाकडे विशेष लक्ष आहे. आपल्या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब ज्यांचा अतिशय शिक्षण हा जिव्हाळ्याचा विषय आहे, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब, आणि हेच नाही तर संपूर्ण मंत्रिमंडळ, सर्व सन्माननीय खासदार महोदय, आमदार महोदय, अगदी गाव पातळीवरचा सामान्यातला सामान्य लोकप्रतिनिधी, नागरिक या सर्वांचं शिक्षणाकडे विशेष लक्ष आहे.
अगदी बरोबर.
आणि म्हणून शासनाची अतिशय सकारात्मक भूमिका असल्यामुळे मला वाटतं की लहान लहान काही चांगले उपक्रम आम्ही त्या ठिकाणी करायला घेतलेले आहेत. आपण बघितलं असेल, चालू वर्षाच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्षाची सुरुवात स्वागत करण्याच्यासाठी स्वतः महामहिम राज्यपाल महोदय मुंबई महानगरपालिकेच्या एका शाळेत उपस्थित होते.
हो, राज्यपाल साहेब
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पालघर जिल्ह्याच्या एका आदिवासी भागातील जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करायला, शुभेच्छा द्यायला स्वतः उपस्थित होते. माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब सातारा जिल्ह्याच्या एका जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करायला, शुभेच्छा द्यायला स्वतः उपस्थित होते. माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब पुणे महानगरपालिकेच्या एका शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत करायला, शुभेच्छा द्यायला स्वतः उपस्थित होते.
स्वतः उपस्थित.
आणि महाराष्ट्रातील हजारो शाळेंमध्ये विद्यार्थ्यांचं पहिल्या दिवशीच उत्स्फूर्तपणे पालकांनी, नागरिकांनी, स्थानिक पातळीवरचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, प्रशासनातले अधिकारी यांनी त्या ठिकाणी स्वागत केलेलं आहे.
स्वागत
आपण बघितलं असेल, पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिवस देशभक्तीपर गाण्यांवर कवायत
काय बरोबर
साधारणपणे पंचावन्न हजार पेक्षा जास्ती शाळेंमध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे लोकांच्या उपस्थितीमध्ये, नागरिकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
हम्म. संपन्न.
आणि म्हणून हे सर्व पुढे नेत असताना या स्पर्धेच्या युगामध्ये एकीकडे मोबाईल, कॉम्प्युटर, ए आयचा जमाना येतो आहे.
हम्म. अगदी बरोबर.
या स्पर्धेमध्ये आपल्याला खेड्यापाड्याचा सामान्यातल्या सामान्य कुटुंबातला विद्यार्थी पण त्या स्पर्धेमध्ये टिकला पाहिजे. या दृष्टिकोनातून इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी तयार करायला घेतलं जात आहे. आणि जसं मी बोललो, शासनाचं, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांचं पूर्ण पाठिंबा या विभागाला असल्यामुळे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम होताना तुम्हाला दिसून येतील. त्यासोबतच शिक्षकांचं जी काही अशैक्षणिक कामं आहेत ती पण कमी करण्याचा प्रयत्न विभागाने त्या ठिकाणी केलेला आहे.
हम्म.
काळाच्या परिस्थितीनुसार आमच्या शिक्षक बंधू भगिनींना आधुनिकतेचं प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं जात आहे आणि अनेक सेवाभावी संस्था सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य करताना आपण पाहतो आहोत.
हम्म.
अनेक गाव पातळीवरच्या व्यवस्थापन समित्या आहेत, गावाच्या गावं सुद्धा त्या ठिकाणी मदत करताना आता आपण पाहतो आहोत. आणि एवढंच नाही तर आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल की साधारणपणे दीपावलीच्या सुट्टीच्या काळामध्ये प्रत्येक शाळेमध्ये स्नेहसंमेलन त्या ठिकाणी संपन्न होतील.
त्या शाळेचे आपल्या सर्व आपण सर्वजण कोणत्या ना कोणत्या शाळेचे माजी विद्यार्थी आहोत आणि म्हणून त्या शाळेमध्ये माजी विद्यार्थ्यांना सुद्धा त्या ठिकाणी आदरपूर्वक आमंत्रित केलं जाणार आहे आणि त्यांचंही इन्व्हॉल्वमेंट या शाळेच्या विकासाच्या प्रवासामध्ये त्या ठिकाणी आपण घेणार आहोत.
येस, माझ आहोत. महत्वाचं ठरणार. अगदी बरोबर साहेब. म्हणजे सगळ्यांनी मिळून ज्या वेळेला एक पाऊल पुढे टाकलं त्यावेळेला या क्षेत्रात आपण नक्कीच प्रगती करू शकतो. आम्ही आशावादी आहोत आपल्या शिक्षण क्षेत्राबद्दल आणि आपण जे काम करतात एक वैयक्तिक विद्यार्थी आणि शिक्षक म्हणून सुद्धा त्याबद्दल मनस्वी आनंद आहे. आपण आपल्या इतक्या व्यस्त कार्यक्रमात सुद्धा आम्हाला वेळ दिलात त्याकरता मनापासून आभारी आहे. तुम्हाला सुद्धा शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मला वाटतं की विद्यार्थी हे आपलं दैवत आहे, शिक्षक बंधू भगिनी हे आमचे केंद्रबिंदू आहेत आणि म्हणून हा आमचा कुटुंब परिवार निश्चितपणे आम्ही सर्वजण, आम्हाला माहिती आहे की भरपूर आव्हानं आहेत, पण या सर्व प्रतिकूल परिस्थितीमध्ये या आव्हानांचा या आव्हानांना सोबत घेऊन आम्ही मार्गक्रमण करू आणि महाराष्ट्राला अपेक्षित असलेलं कार्य सिद्धीस नेऊ.
सामना नक्कीच साहेब, धन्यवाद. मालेगावकरांकडनं खास करून आणि पूर्ण शिक्षकांकडनं मी आपले आभार मानतो. धन्यवाद साहेब.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.